महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
गावात मध्यरात्री खळबळजनक हत्या. गोपालसिंग परदेशी यांचा गळा चिरून खून, संशयित आकाश इच्छे फरार. 1 जुलै रोजी मध्यरात्री 12 वाजून 13 मिनिटांच्या सुमारास पिळोदा गावात खळबळजनक प्रकार घडलेला असून गावातील ज्येष्ठ किराणा व्यापारी गोपालसिंग बाबूसिंग परदेशी यांचा गळा चिरून निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. फिर्यादी संजय सिंह भिकासिंह परदेशी यांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री सुधीर नारायण पाटील यांच्याकडून फोनद्वारे कळले की त्यांचे काका गोपालसिंह यांच्या घरातून भांडणाचा आवाज येतो आहे. त्यानंतर संजय परदेशी घटनास्थळी पोहोचले असता काकांचे घरातून बंद होते. घराबाहेर 4-5 गावकरी उभे होते. दरवाजाच्या आतून आवाज न आल्याने शंका वाढली. लोखंडी दरवाजा आतून बंद होता, लाकडी दरवाजा अर्धवट उघडा होता. त्यातून आत झेप घेतली असता गोपालसिंग परदेशी हे हॉलमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडले होते आणि त्यांना हाक मारून जागं करण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणतीही हालचाल झाली नाही. पोलीस पाटील यांच्या मदतीनं थाळनेर पोलीस ठाण्यात माहिती देण्यात आली. काही वेळातच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दोन्ही दरवाजे आतून कुलूप बंद असल्याने टेरेसवरून प्रवेश करण्यात आला. घरात पाहणी केली असता गोपालसिंग परदेशी यांचा मृतदेह गळ्यावर धारदार शस्त्राचा घाव असलेल्या स्थितीत आढळून आला. जिना, टेरेस आणि घराबाहेर रक्ताचे डाग आढळले. हे रक्ताचे डाग गावातील आकाश बबन इच्छे याच्या घरापर्यंत दिसून आले. आकाशच्या घराचा दरवाजा उघडल्यावर घरात कोणीही नसल्याचं स्पष्ट झालं. बाथरूमपर्यंत रक्ताचे डाग आढळले. आजूबाजूला चौकशी केल्यावर आकाश हा 12 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास मोटरसायकलने गावातून निघून गेल्याचं सगळ्यांच्या समोर आलं आणि यावरून संशय अधिकच बळावला. आकाश इच्छे याच्यावर हत्या केल्याचा ठपका ठेवण्यात आलेला आहे. सध्या तो फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे परदेशी वाड्यात आणि संपूर्ण पिळोदा परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. स्थानिक गुन्हे पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवून तपासात गुंतलेले आहेत. अधिक तपास थाळनेर पोलीस करत आहेत. अधीक्षक श्रीकांत देवरे, पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी, थाळनेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते.